जय भीम, नमो बुद्धाय. अत्तदीप भव या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अष्टशील आणि उपोसथ ते कसं करावं, सविस्तर आज आपण पाहणार आहोत. अनेक धर्मामध्ये व्रत वैतल्य आणि कर्मकांड केले जातात, पण बुद्ध धर्मात कर्मकांडाला थारा नाही. बौद्ध धर्म जराही कर्मकांडाला आणि बुवाबाजीला थारा देत नाही, कारण की उपोसथ हे बौद्ध धर्मात सर्वश्रेष्ठ असं मानलेलं आहे. चित्ताशी निगडीत आहे, माणसाच्या मनाशी निगडीत आहे आणि माणसाला चांगले काम करण्यासाठी तो सदैव प्रवृत्त करत असतो बौद्ध धर्म. म्हणून उपोसथ माणसाच्या प्रगतीचा, मन माणसाच्या उन्नतीच्या साठी आहे, म्हणून उपोसथ केलं पाहिजे. उपोसथ कसं धारण करावं? महिन्यातून चार वेळा, त्यामध्ये महिन्याचे चार दिवस, आठवड्यातून एकदा दोन अष्टमी, महिन्यातून दोन अष्टमी आणि एक अमावस्या आणि पौर्णिमा या दिवसाला उपोसथ धारण केल्या जाते. आणि या दिवसा या चार दिवसात आपण सकाळी लवकर उठणे, आंघोळ करून घेणे व अष्टशील घेणे आणि बाराच्या अंदर भोजनदान करणे आणि त्या दिवशी अष्टशील म्हणजे आठ शिलाचं परिपूर्ण पालन करणे. आठ शिलाचं पालन केल्याने फायदा खूप होतो. आता नेमकं अष्टशील आहे तरी काय, आता आपण ते पाहणार आहोत. जे आपण सुरुवातीला म्हणतो अष्टशील म्हणताना नमो तस्स भगवतो अरहतो हे तीन वेळा म्हणतो. वरचे जे तीन रत्न आहे, बुद्धं नमामी, धम्मं नमामी आणि संघं नमामी. आपण बुद्धाला अनुसरतो. द्वितीयंपी आणि तृतीयंपी असं म्हणतो. त्यानंतर आपल्याला हे अष्टशील घ्यायचं आहे. अष्टशिलामध्ये आहे पहिलं शील पाणातिपाता वेरमणी शिक्खापदं समादियामी. आणि दुसरं अष्टशिलातलं शील आहे अदिन्नदाना वेरमणी शिक्खापदं समादियामि. आणि तिसरं शील आहे अब्रह्मचर्या वेरमणी शिक्खापदं समादियामि. आणि चौथं शील आहे मुसावादा वेरमणी शिक्खापदं समादियामि. पाचवं शील आहे सुरामेरयमज्जप्रमादठाना वेरमणी शिक्खापदं समादियामि. आणि सहावं शील आहे विकालभोजना वेरमणी सिक्खापदं समादियामि. सातवं शील आहे नच्चगीत वदित वसुकदस्सनं मालागंध विलेपनधारण विभूषणठाना मंडन सिक्खापदं समादियामि. आठवं शील आहे उच्चासहिना महासहिना वेरमणी सिक्खापदं समादियामि. अशा आठ शिलाचा आपण उपोसथाच्या दिवशी पालन करावे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नेहमीप्रमाणे आपली आंघोळ बिंघोळ करून आणि पंचशील ग्रहण करायचं. अशा प्रकारे उपोसथ धारण केलं पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला माहीत.